हुंडा द्या नाहीतर लग्न मोडतो, नवरदेवाची भरमंडपात धमकी. व्हिडिओ पाहून तुमचाही पारा चढेल. त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सध्या लग्न सराईचा हंगाम सुरू आहे. सोशल मीडियावरती लग्नाचे अनेक व्हिडिओ, फोटो व्हायरल होत आहेत. लग्नात मुलांची संख्या, मागणीही खूप वाढलेली आहे. अशातच एक सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये नवरदेव मुलीच्या घरच्यांसमोर हुंड्याची अशी मागणी करतो की ऐकून आश्चर्यचकित व्हाल. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि लग्नात हुंडा देणं किंवा घेणं हा गुन्हा मानला जातो. मात्र अजून काही ठिकाणी हुंडाची प्रथा पाहायला मिळते. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असून नेटकऱ्यांचाही संताप झालेला आहे आणि ह्या हुंड्याचा हा कायद्यानं गुन्हा असून देखील ह्या नवरदेवाने मुलीच्या वडिलांकडे हुंडा मागताना ह्या व्हिडिओमध्ये आपणास दिसत आहे. हुंडा द्या नाहीतर लग्न मोडतो अशी भर मंडपात त्याने धमकी दिलेली आहे. आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवा.